बीडच्या रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. बीड येथे प्रस्तावित असलेल्या रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी माजी सैनिक अनुरथ वीर हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेले आहेत. बीड येथील रेल्वे स्टेशनचा उद्घाटन सोहळा दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासनाने करण्याचे निश्चित केले आहे. तरी या अगोदरही अनुरथ वीर यांनी दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषण केलेले आहे. परंतु सदरील रेल्वे स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे स्टेशन बीड असे नाव देण्यासाठी शासनाने व लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिले होते, परंतु आजपर्यंत याबाबत कसलाही पत्रव्यवहार किंवा विश्वासात न घेता उद्घाटन करण्याचे निश्चित केले आहे. याच्याच मुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव रेल्वे स्टेशनला देण्यात यावे अशी मागणी करत अनुरथ वीर हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेले आहेत. तरी जर नाव देण्याचा निर्णय झाला नाही तर दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे स्टेशन येथे आत्मदहन करणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहात, तर
आमरण उपोषण बसण्याचं माझं एकच कारण आहे, ते म्हणजे doctor Babasaheb Ambedkar railway station Beed हे नाव देण्यात यावं. या अगोदरही मी पाच दिवस आमरण उपोषण केलेलं आहे तीन महिन्यापूर्वी, परंतु शासनाने मला असं ठाम ने उत्तर दिलेलं नाही. अगोदर फक्त आश्वासन दिलं की ठीक आहे, तुमचा आम्ही पुढं निवेदन पाठवलेलं आहे आणि ते केंद्र सरकारपर्यंत गेलं आहे. परंतु आता सव्वीस जानेवारीला रेल्वे स्टेशनचं उद्घाटन आहे आणि या उद्घाटनाच्या अगोदर कुठेही नावाची चर्चा नाही. परत आम्हाला या स शासनाला जागा करण्यासाठी परत आमरण उपोषण करावं लागलं.
भेटले होते, नेमकं काय आश्वासन दिलं होतं तुम्हाला?
लोकप्रतिनिधी आले होते आणि त्यांनी हे सांगितलं होतं की आता नाव लागलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच लागेल, परंतु आम्हाला तीन महिन्यामध्ये कुठंही असं म्हणजे एक से पर्सेंट बी कुठं असं जाणवणार की काय आम्हाला कुठलं लेटर नाही आलं किंवा कुठल्या समाजा फोन नाही आणि फक्त आश्वासन दिले, परंतु त्याच्यावर कृतीत उतरलेले नाही.
कोण लोकप्रतिनिधी आले होते तुम्हाला भेटायला?
संदीप भैया क्षीरसागर आमदार हे आले होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हेच नाव लागेल तिथं, परंतु त्याच्यानंतर आमचा कुठला संपर्क नाही किंवा त्यांचं कुठं लेटर नाही किंवा कुठंही हे नाही.
अच्छा.